नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना भावनांचा, गैरसमजांचा आणि निर्णयांचा मोठा संघर्ष पाहायला मिळणार आहे. आज आपण पाहतो की घरात सगळेजण एकत्र जमलेले असतात. रमाने घेतलेल्या निर्णयाचं कौतुक सगळीकडे सुरू असतं, विशेषतः साईच्या आईकडून. साईची आई रमाला सांगत असते की तिने जे स्पष्टपणे सगळ्यांसमोर बोलून दाखवलं त्यामुळे तिला आता खात्री आहे की रमा आणि साईचं नातं आता व्यवस्थित चालू शकतं. अक्षयसोबत असलेला जुना संबंध तिने स्वतःहून संपवला. हे ऐकून साईच्या आईला मनापासून बरं वाटलेलं असतं. मात्र हे सगळं ऐकताना रमा आतून पूर्णपणे कोलमडलेली असते. तिने जे शब्द बोलले त्या शब्दांमागची वेदना फक्त तिलाच माहीत असते. ती शांत राहते, पण तिच्या मनात चाललेली घालमेल स्पष्ट दिसत असते. साईची आई देवाचे आभार मानून निघून जाते. आणि रमाच्या मनात विचारांचं वादळ सुरू होतं. अण्णा रमाला समजवण्याचा प्रयत्न करतात. ते तिला सांगतात की आज तिने जे काही बोललं त्याचे परिणामही तिला सहन करावे लागतील. रमा जाणते की हा निर्णय सोपा नाही, पण तरीही तिने मनावर दगड ठेवून तो घेतलेला असतो. अण्णांची समजूत ऐकल्यावर तिला थोडंसं हलकं वाटतं, पण तिचा निर्णय बदलत नाही. अण्णा निघून गेल्यावर साई रमाशी बोलतो. तो तिला विचारतो की तिच्या मनात नक्की काय चाललं आहे. साईला जाणवतं की रमा काहीतरी स्वतःपासून दूर ढकलते. रमा स्पष्ट सांगते की तिने निर्णय घेतलेला आहे आणि त्यात कोणताही बदल करायचा नाही. अक्षय आणि स्वराचं लग्न ठरलेलं असल्याने तिने त्यांच्यापासून पूर्णपणे दूर जाण्याचा निर्णय घेतलेला असतो. रमा साईला सांगते की ती काही दिवसांसाठी पाचगणी सोडून जाणार आहे. अक्षय आणि स्वराचं लग्न पार पडेपर्यंत ती दूरच राहणार आहे. साई तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण रमा ठाम असते. तिला वाटतं की जी जवळ राहिल्या तर सगळ्या गोष्टी अधिकच बिघडतील. इकडे दुसरीकडे इरावती आणि तारा काहीतरी वेगळंच डाव खेळत असतात. इरावतीला खात्री असते की अक्षयचं खरं लग्न नाही. ती ताराला एक प्लॅन सांगते, रमाचा फोटो जाळण्याचा. हा प्लॅन घरात गोंधळ निर्माण करण्यासाठी असतो आणि तारा त्याच्यासाठी तयार होते. त्याच दरम्यान अक्षय सतत रमाला फोन करण्याचा प्रयत्न करत असतो, पण संपर्क होत नाही. तो अस्वस्थ झालेला असतो. त्याचवेळी स्वरा तेथे येते आणि अक्षयच्या पाकिटातून रमाचा फोटो तिच्या नजरेस पडतो. स्वराला कळतं की अक्षय अजूनही रमामध्ये अडकलेला आहे. तरीही ती स्वतःचा फोटो त्याच्या पाकिटात ठेवायला सांगते, जणू काही सगळं नॉर्मल असल्यासारखं दाखवण्यासाठी. घरात रमाचा फोटो गायब झाल्यामुळे मोठा गोंधळ उडतो. तारा आणि आरोहीमध्ये वाद होतो. तारा फोटो जाळण्याचा हट्ट धरते. शशिकांत मध्ये पडतात आणि तिला थांबवतात. इरावती मात्र अक्षयवर दबाव टाकते की जर तो खरंच स्वराशी लग्न करणार असेल तर रमाचे सगळे फोटो नष्ट करायला हवेत. परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी अक्षय अर्धवट का होईना तिचा फोटो जाळायला तयार होतो. त्या क्षणी त्याच्या मनात प्रचंड अपराधीपणा असतो. शशिकांत शेवटी हस्तक्षेप करतात आणि हा प्रकार थांबवतात. तरीही अक्षय आतून पूर्णपणे तुटलेला असतो आणि घर सोडून निघून जातो. इकडे रमा कॅब बुक करून निघायच्या तयारीत असते. साई शेवटचा प्रयत्न करतो, पण रमा ऐकायला तयार नसते. ती साईला वचन देते की सगळं शांत झाल्यावर ती परत येईल. अक्षयचा कॉल आला तरी रमा तो घ्यायला नकार देते.
साई अक्षयला सांगतो की रमा पाचगणी सोडून गेलेली आहे. हे ऐकून अक्षय हादरतो. त्याला जुन्या आठवणी आठवतात. तो वेगाने रमाला शोधायला निघतो. घाईत त्याचा अपघात होतो. योगायोगाने रमा तेथेच पोचते. ती अक्षयला सावरते आणि घरी येते. स्वरा रमाला जाब विचारते. पण या सगळ्या प्रकारानंतर रमा एक निर्णय घेते, अक्षयला सगळं सत्य सांगायचं. रात्री रमा अक्षयला फोन करते आणि उद्या भेटायचं ठरवते. ती ठरवते की ही भेट शेवटची असेल आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारी असेल. तर मित्रांनो, हा भाग आजचा तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आजचा रिव्ह्यूचा चॅनलवरचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्ही तुमच्या आयुष्यातला अनमोल वेळ देऊन माझ्या रिव्ह्यू चॅनलवरचा हा व्हिडिओ पाहिलात त्यासाठी मी तुमची मनापासून आभारी आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.